तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्वांनी, मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल यवतमाळ सिटीवर. जसं तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे दुर्गा देवी कंप्लीट झालेली आहे आणि आज आपण आलो यवतमाळच्या प्रसिद्ध मूर्तिकारांपैकी एक अमोलभाऊ विलायतकर यांच्याकडे. यांचा मोबाईल नंबर आणि यांचा पत्ता आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओमध्ये दिलेला आहे. सोबतच यावर्षी अमोल भाऊंचं पूर्ण काम म्हणजे त्यांनी किती देव्या बनवल्या, कशा प्रकारच्या मूर्ती आहेत, कुठल्या कुठल्या, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच आणखी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, कारण यवतमाळची मूर्तिकार डेकोरेशन सोबतच यवतमाळ संपूर्ण दर्शन वगैरेचे व्हिडिओ तुमच्यासाठी आता चॅनलवर येणार आहेत. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे.
तर मित्र, अमोल भाऊ विलायतकर यवतमाळमधील सुप्रसिद्ध मूर्तिकारांपैकी एक. यांचा पत्ता धनश्री नगर विपश्यना साधना केंद्रजवळ म्हणजे केंद्राच्या समोरच आहे आणि यांची जी मूर्तिकला आहे यावर्षीची अप्रतिम आहे. तुम्हाला स्क्रीनवर मोबाईल नंबर यांचा दिसत असेल, तुम्ही येथून या नंबरवर संपर्क करून अमोल भाऊकडून तुमच्या मंडळासाठी गणपती किंवा दुर्गादेवीचे ऑर्डर्स देऊ शकता. त्यानंतर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता किती बारकाईने दुर्गादेवीच्या डोळ्याच्या रंगकलेचं काम इथे चालू आहे. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण अमोल भाऊ यांचा वर्कशॉपचा पूर्ण मूर्तिकला पाहणार आहोत. सोबतच इथे काही जे मंडळाचे कार्यकर्ते सुद्धा आले होते, ज्यांनी अमोल भाऊकडे मूर्त्या बनवल्या, त्यासुद्धा आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी मित्र सांगतो, मातीची मूर्ती काही या प्रकारे असते. तुम्हाला दिसत असेल मातीच्या मूर्तीवर क्रॅक्स वगैरे सुद्धा येत असते आणि त्या क्रॅक्स वगैरे फिक्स केल्यानंतर सेकंड स्टेपमध्ये पोहोचल्या जाते. पण पहिल्या स्टेपमध्ये तुम्ही बघू शकता काही या प्रकारे जे आहे मातीची मूर्ती असते, ज्याला बारीक बारीक पद्धतीने जे आहे सांभाळ करावा लागतो. त्याच्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे दुसरी स्टेप येते मित्र, कलर म्हणजे घिसाई म्हणतात त्याला. सँड पेपरने जे आहे ना पूर्ण त्याला मूर्तीला घासलं जाते आणि पूर्ण प्लेन केले जाते आणि त्यानंतर त्यावर व्हाईट कलर मारण्यात येतो. व्हाईट कलर मारल्यानंतर तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे मूर्ती होऊन जाते. तर मित्रो, दुसऱ्या स्टेपमध्ये झाल्यानंतर तिसऱ्या स्टेजमध्ये मित्रो लाईटमध्ये मूर्तीला कलर मारण्यात येतो स्किन कलरचा. स्किन कलर मारल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल जे देवीचं ब्लाऊज पीस वगैरे असते ते सुद्धा रंगवण्यात येते आणि सिंह वगैरेला सुद्धा जे पेंटिंग वगैरे करतात. आता वेगळे वेगळे मूर्तिकार आपापल्या पद्धतीने करतात, पण मोस्टली जो फॉर्मॅट मी तुम्हाला सांगतोय त्याच फॉर्मॅटमध्ये येत आहे. आता तुम्हाला जी दुर्गादेवी दिसते ती नृत्य म्हणजे डान्स करताना आहे आणि मागली सुद्धा दुर्गादेवी काही या प्रकारची इथे बनवलेली आहे. आता बघा मित्रो, हे थर्ड स्टेप झाली. आता त्यानंतर जी आहे फोर्थ स्टेप येते आणि इथून जी आहे मूर्तिकला थोडी जास्त अवघड होत जाते, कारण मूर्ती बनवणं तर खूप हार्ड आहेच, परंतु त्यापेक्षाही बारीक बारीक काम, जसं हे बघा बोटं वगैरे तुम्हाला दिसत असेल, नखं वगैरे आहे जे असं काही ओरिजिनलमध्येच म्हणजे कोणती स्त्री उभी आहे का असं तुम्हाला वाटत असेल, कारण प्रत्येक बारीक बारीक काम या स्टेजमध्ये केलं जाते. आता ही सुद्धा नृत्य करताना म्हणजे डान्स करताना देवी इथे बनवण्यात येत आहे आणि हे उमरसरीतली देवी आहे. त्यानंतर मित्र हो, देवीला साज चढवण्यात येतो, पेंटिंग वगैरे झाल्यावर देवीची साडी वगैरे घालण्यात येते आणि त्यानंतर मित्र देवीचे डोळे, होठ, नाक आणि जे बारीक बारीक केस वगैरे जे असते ना, आणि त्यानंतर बारीक बारीक जे काम असते ते केले जाते आणि त्यानंतर देवीला साज चढवला जातो, जसं नथनी, कानातले, गळ्यामध्ये सोनं वगैरे ते सगळं जे आहे त्यानंतर सजवलं जातो. आता तुम्हाला झूम करून मी दाखवतोय काही या प्रकारे जे आहे ना डेकोरेशन, सॉरी मित्र डेकोरेशन म्हणतो, साज म्हणजे रंग करायचं काम झाल्यानंतर या प्रकारची मूर्ती असते. त्यानंतर तुम्हाला हे दिसत असेल इथे 12 ते 15 दुर्गा देव्या यावर्षी भाऊच्या वर्कशॉपमध्ये होत्या आणि ऑलमोस्ट सगळ्यांचे काम होत आलेलं आहे. आणि त्यामधील काही दुर्गा देव्या तर ज्या दिवशी मी व्हिडिओ रेकॉर्ड करायला गेलोय त्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे सकाळीच निघणार होती. त्यातली ही देवी कंप्लीट झालेली आहे, बस देवीला साज चढवणं बाकी आहे. इथला सिंह वगैरे तुम्हाला दिसत असेल. आणि त्यानंतर हे बघा आई दुर्गेची मूर्ती किती सुंदर आहे आणि हिचे जे डोळे वगैरे आहे ना मित्रो, पूर्ण असं वाटत आहे की ओरिजिनलमध्येच आई दुर्गा आपल्या या व्हिडिओमध्ये येऊन आपल्याला मुलाखत देते की काय. त्यानंतर देवीला झाकून ठेवण्याचं कारण म्हणजे इथे जे रंगकला चालू होती ज्यामुळे देवीवर कलर उडाला नाही पाहिजे म्हणून त्या झाकून ठेवण्यात आली होती. म्हणून मी पण काही त्यांना त्रास दिलेला नाही आहे, कारण ऑलरेडी आपण जेव्हा हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी गेलो होतो त्यामुळेच त्यांना खूप जास्त त्रास झालेला असतो. तर सगळे मूर्तिकार ज्यांच्याकडे मी जातो त्यांना खूप जास्त त्रास होते, तर सगळ्या मूर्तिकारांना माफी मागतो माझ्यामुळे होणाऱ्या त्रासामधून. तुम्ही बघू शकता आई दुर्गेचा ही मूर्तीचं सुद्धा चेहऱ्याचं काम सुरू होतं आणि तुम्ही बघू शकता की ते बारीक बारीक पद्धतीने डोळे, होठ आणि नाक वगैरे ज्या काढावं लागलं. त्यानंतर मित्रो काही या प्रकारे जे इथे देव्या बनवणं चालू आहे. तर या वर्षीचा अमोल भाऊ विलायतकर यांचं हे कार्य तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केले मित्रो तर सबस्क्राईब करून माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, कारण यवतमाळ सिटीचे खूप सारे अपडेट्स तिथे तुम्हाला मिळणार आहे. आई दुर्गा देवीची ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा सांगा. आणि हो, अमोल भाऊ यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. जर काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल, त्यांना ऑर्डर द्यायची असेल, व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. व्हॉट्सअप नंबरसुद्धा तोच आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक बारीक पद्धतीने इथे जे आहे मूर्तिकला आपल्या यवतमाळमध्ये केल्या जाते. आणि या सगळ्या मूर्त्या मित्र हो मातीच्या आहे आणि मातीच्या मूर्तीवर इतकी चांगल्या पद्धतीची फिनिशिंग आहे.
तर मित्र आपल्या यवतमाळमधील मंडळांपैकी एक मंडळाची जी देवी अमोल भाऊ यांच्याकडे आहे आणि तिथले कार्यकर्ते इथे आलेले आहे. तर आता आपण त्यांच्यासोबत बोललोय. तर भाऊ कुठलं आहे तुमचं मंडळ?
मालानगर उंबरकर.
उमरसऱ्यामधलं. तर यवतमाळचा जेव्हा संपूर्ण नवरात्र दर्शन येईल तेव्हा यांची देवी आपण नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर किती वर्षापासून म्हणजे तुम्ही बसवता मंडळामध्ये देवी?
25.
आणि भाऊपासून किती वर्षापासून येत आहे?
2 होते.
2 वर्ष झाले, म्हणजे मागच्या वर्षीपासून. तुमच्या मंडळाचं नाव काय?
महाभवानी दुर्गादेवी उत्सव मंडळ.
महाभवानी दुर्गादेवी उत्सव मंडळ, यवतमाळ, म्हणजे उमरसऱ्यातलं आपलं. ठीक आहे, कट मारून द्या आता याच्यातलं. तर याप्रमाणे काही अमोल भाऊ विलायतकर यांच्या मूर्त्या आहेत. या वर्षीच्या त्यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या खूप सुंदर वाटल्या मला तरी. तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी जर तुम्ही आणखी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर या व्हिडिओला लाईक करून खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आणखी तुमच्यासाठी यवतमाळमधील नाही तर यवतमाळच्या बाहेरचे सुद्धा मूर्तिकारांचे व्हिडिओज येणार आहे. सोबतच माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो नसेल केले तर लवकर जाऊन फॉलो करा. तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल माझ्या इंस्टाग्राम पेजवर जे ब्रॉडकास्टचं चॅनल बनवलं आहे त्यामध्ये मी दुर्गादेवीचे फोटोज, स्टेटस
आणि सर्व अपडेट्स नवरात्रीचे देत असतो. म्हणून माझ्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा जॉईन करा आणि ब्रॉडकास्टमध्ये सुद्धा जॉईन होऊन जा, ज्यामध्ये मुळे तुम्हाला यवतमाळ नवरात्रीचे सर्व फोटोज म्हणजे दुर्गादेवीचे फोटोज वगैरे मिळून जाईल. सोबतच लोटस आर्ट्स वगैरेचे सुद्धा व्हिडिओज तुमच्यासाठी येणार आहे. तर खूप सारे लोक व्हिडिओ पाहत आहे, परंतु त्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं आहे. त्याचं कारण काय मला माहिती नाही, पण प्लीज माझ्या मेहनतसाठी या व्हिडिओला एक लाईक आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करून द्या, ज्यामुळे तुम्हाला यवतमाळचे सर्व व्हिडिओ मिळत राहतील. तर या व्हिडिओमध्ये बस इतकंच. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. परंतु जर तुम्हाला अमोल भाऊ यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला लिहून आलाच असेल. तर आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला द्या रजा. जय माता दी.